Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
Yugendra Pawar आपल्या सोबत आहे. महाविकास आघाडीची एक चांगली सभा झालेली आहे बारामतीमध्ये. आता आमदारकीसाठी कोण ना राजकारणात लोकसभेत महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला पाहिलं, कुस्ती संघाचे तुम्ही आहात, धोबी पछाडही झालेला आहेत. आता पुढे काय, जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार असणार आहेत?
आता काय, एकतर आमच्या पक्षाचा उमेदवार अजून जाहीर झालेला नाहीये आणि तसंच त्यांच्या पक्षाचा उमेदवार पण जाहीर अजून झालेले नाहीये. मग ते जे कोण ठरवतील त्याच्यावर हे सगळं अवलंबून राहील. ते आम्ही सगळे मित्रपक्ष, अजून वेळ आहे. काही लोक म्हणतायत की अजून तीन महिने आहेत, एखाद्या वेळेस इलेक्शन पुढं पण ढकलतील, त्याच्यामुळे बघू.
पण दादा असं म्हणालेले आहेत की जे कुटुंबात लढत झाली लोकसभेत ते झाली नको पाहिजे होती, चूक झालेली आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
ते हे आधी पण सगळ्यांचं म्हणणं तेच होतं, पण ठीक आहे, हा जर त्यांचा जर त्यांची ही भावना असेल तर त्यांचं त्याचं स्वागत आहे.
पण तरी बाण सुटलेला आहे आणि विधानसभेत ही पारिवारिक लढत होताना दिसतंय, तर ते तुम्ही टाळणार का? त्यांनी सुरुवात केली.
आता हा खरं तर माझा प्रश्न नाहीये, मी एक कार्यकर्ता म्हणून तिथं काम करतोय. जे कोण पवार साहेबांचे सगळे तिथं कार्यकर्ते आहेत, आम्ही सगळे तिथं जातोय, लोकांपर्यंत पोचतोय, फिरतोय. सगळ्यांना एक आभार आम्ही व्यक्त करतोय, कारण त्यांनी खूप चांगल्या मताधिक्याने सुप्रियाताईंना निवडून दिलं. आम्हाला सगळ्यांना वाटलं आम्ही गेलं पाहिजे, पोचलं पाहिजे. फक्त मतं मागायला न जाता मतं दिल्यानंतर पण तिथं गेलं पाहिजे, एक आभार व्यक्त केला पाहिजे आणि तेच काम आपण करतोय.
पवार साहेबांनी जर निर्णय घेतला की तुम्हाला तिकीट दिली बारामतीतून, तुम्ही लढण्यास इच्छुक आहात?
आता जर तरचा प्रश्न आहे, पवार साहेब असतील, उद्धव साहेब ठाकरे असतील, आपले काँग्रेसचे सगळे नेते, मित्रपक्ष, सगळ्यांना एकत्र घेऊन जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, सगळ्यांना तिथं बोलावं लागेल, सगळ्यांना विचारात घ्यावं लागेल, मग तेव्हा सगळे आपले पुढचे प्रश्न मार्गी लागू शकतील.
लाडकी बहीण योजना आहे, आपण बघू शकतो की पिंक कलरमध्ये अजितदादा ही आपल्याला दिसत आहेत. तुम्हाला वाटतंय की लोकांमध्ये हे कनेक्ट होत आहेत मतदारांमध्ये?
नाही, आता तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यावर मी काय बोलणार.
म्हणू शकतो युगेंद्र पवार होते जे म्हणतायत पक्षश्रेष्ठी हे डिसाईड करणार आहेत येत्या विधानसभेत बारामतीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा उमेदवार कोण असणार. कॅमेरा पर्सन साई प्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, mumbai tak.